कुसगाव गावच्या हद्दीत असणारा दगडखाण क्रेशर बंद करावा या मागणीसाठी रविवार दिनांक एकवीस जानेवारी रोजी ग्रामस्थ कुसगाव, ग्रामस्थ विठ्ठलवाडी, ग्रामस्थ एकसर व ग्रामस्थ बोरिवली व्याहाळी कॉलनी यांनी एकत्र येऊन आंदोलन पुकारले. या क्रेशरमुळे आरोग्याच्या समस्या तसेच मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे, असेही निवेदनात सांगितले आहे. या निवेदनात चारही ग्रामपंचायतीचे क्रेशर बंद करावे याचे ठराव जोडले आहेत. चारही गावचे ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात यावेळी उपस्थित होते.
मी धनश्री युवराज पार्टे, एकसर गावच्या सरपंच. आज मी प्रशासनाला विनंतीपूर्वक कळवू इच्छिते की तीन महिने झाला हा क्रशरचा व्यवसाय, खाणकाम क्रशर व्यवसाय सुरू आहे आणि याचा अतिप्रचंड प्रमाणात कोणत्याही त्यांच्या नियमांचं पालन न करता हा व्यवसाय सतत सुरू आहे आणि याचे इतके दुष्परिणाम आम्हाला आता तीन महिन्यात दिसू लागले आहेत की लहान मुलांचे आरोग्य, जवळच आमची आता जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याची टाकी बांधकाम झालेली आहे आणि त्या टाकीला देखील वारंवार हादरे बसत आहे. एक नव्वद मीटरच्या अंतरावरती पाण्याची टाकी आहे, तसेच अठ्ठ्याण्णव मीटरवरती जललक्ष्मी कृषी वाहिनी आहे, त्या वाहिनीला देखील तडे बसत आहेत. एक दोन दिवसापूर्वी एक लाईन तिथली फुटलेली आहे आणि या सर्व कारणांमुळे मुलांना या क्रशरच्या वाहतुकीमुळे त्यांच्या जे चार चाकी वाहनांमुळे धुळीचे प्रदूषण वाढत आहे, श्वसनाचे आजार मुलांना होत आहे. शासनाला माझी पुन्हा विनंती आहे की आमच्या या पार्टेवाडी गावाचा, एकसर गावाचं माळीण गाव करू नका. जर एखाद्याचा जीव गेला, जीवितहानी झाली, वित्तहानी झाली तर प्रशासन जागा होणार आहे. आम्हाला हा खाणकाम क्रशर व्यवसाय आमच्या गावात नको, तुम्ही त्याची व्यवस्था करावी.
मी सीमा नारायण वरे, कुसगाव सरपंच. या खाणीमुळे जवळूनच आमची जललक्ष्मीची पाईपलाईन गेली आहे, तिची वारंवार तूट होते. बंधारे पण आहेत, त्यांचे नुकसान होत आहे. तरी आम्हाला हे हे क्रॅशर नको आहे, आम्हाला ते बंद व्हावे हीच विनंती आहे.
कुसगाव विठ्ठलवाडीचे सरपंच आहे. इथे सर्व लोक जमलेले आहेत का कारण की क्रेशर बंद करण्यासाठी, कारण आम्हाला पिण्या पिण्याचे पिण्याची टाकी पण आमची नाही आहे, त्यासाठी ते द- दसके बसत आहेत आणि साईडला बंधारे पण आहेत गुरांना पिण्यासाठी व च- च- चारण्यासाठी. आम्ही गुरं इकडे रानात आणत आहे, तरी त्यांना त्रास होत आहे, तरी ते क्रेशर बंद करावं ही आमची विनंती आहे.
मी ग्रुप ग्रामपंचायत व्याहाळी बोरीव सरपंच बोलते. आमचं पार्टेवाडी, व्याहाळी, बोरीव सगळे डोंगराच्या कडेने घरं आहेत, तर माळीणगाव सारखा धोका होण्याची शक्यता आहे जर हे क्रशर चालू राहिलं तर. एवढी आता लोक जी जमा झाले ते सगळे चारही ग्रामपंचायतीचं म्हणणं आहे की क्रशर हे बंद व्हावं. इथं लोकांची शेतीची बी नुकसानी होती, पिकांवर सगळे धूळ शेतींची नुकसानी झाली. इथं पार्टेवाडीची जी जलजीवनची मोठी टाकी आहे ती फक्त शंभर मीटरवर आहे. त्याच्यामुळे हे क्रशर हे बंद व्हावं या सगळ्या चारही गावच्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
रमेश शामराव पोळ, सदस्य, ग्रामपंचायत व्याळी बोरीव. इथं जी क्रेशर उद्योग चाललेला आहे त्याच्यामुळे चार गावांना खूप त्रास होतो आहे. शेतीचं नुकसान होतं आहे, पिण्याच्या पाण्याचं नुकसान होतं आहे, बंधाऱ्यांच्या पाण्याची लेवल खाली जाते, विहिरींचं व्हायब्रेशननं वि विहिरींचं नळ बदलले जात आहेत. वाहतुकीमुळं जो आता सध्या ज्वारीची पिकं आहेत त्याच्यावरती धूळ बसून ज्वारीचं नुकसान होतं आहे. वाहतुकीमुळं येणाऱ्या जाणाऱ्या ग्रामस्थांना त्रास होतो आहे. तरी हे सगळं बंद व्हावं यासाठी आम्ही चार गावचे लोक एकत्र आलो आहे. तरी कृपया प्रशासनानं याची दखल घेऊन हा क्रेशर उद्योग लवकरात लवकर बंद करावा.
आम्ही सर्व ग्रामस्थ एका उठावासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत आणि एकसर गावचेच नाही तर चारही गावचे. मी सदर्व नेहमी समाजातलं काम नेहमी सातत्यानं करत असतो की समाज एकत्र यावा म्हणून मी स्वतः ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा काम केलेलं आहे. घरचं कुठलंही काम असलं तरी सोडून मी या कामामध्ये प्रथमतः या ठिकाणी भाग घेत असतो. आमच्यावर जो अन्याय सरकारनं या ठिकाणी दिलेला आहे थोडक्यामध्ये किंवा याची दखल घेतली जात नाही. आता बरेचशाच ठिकाणी आम्ही प्रस्ताव सगळे दिलेले आहेत, तरी सुद्धा आज आम्ही सर्व गावातली चारही गावची मंडळी, कुसगाव परत व्याळी आणि एकसरची सर्व मंडळी आम्ही या ठिकाणी जमा झालेलो आहे. आमचं एकच म्हणणं आहे, सरपंच साहेबांना तर आमच्या सगळं काय सांगितलेलं आहे, जागजाग आम्ही सगळी या ठिकाणी नो नोटीससुद्धा त्या ठिकाणी पोच केलेली आहेत आणि योगायोगानं आपल्या पसरणीचे स्वप्नील गायकवाड आम्हाला या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन, पोलीस स्टेशनची मंडळीसुद्धा या ठिकाणी आली होती, त्यांनी सुद्धा थोडंसं आम्हाला काय कलम लावू काय करू असे थोडंसं वेगळ्या पद्धतीचं भाषण केलं, परंतु ते आपल्याला न रुजता आम्ही कुठल्याही प्रकारची हानी न करता फक्त क्रेशर या ठिकाणी बंद व्हावा ही गावकऱ्यांची सगळ्यांची नम्र विनंती आहे. आणि जो आमच्यावर अन्याय होतोय, जललक्ष्मी आता आमची गावामध्ये पाईपलाईन चाललेली आहे संपूर्ण आणि ही शासनानंच आम्हाला या ठिकाणी दिलेली आहे आणि शासन पुन्हा आणखीन म्हणतंय की आम्ही तुमच्यासाठी आहे. मग आता हा सर्व अन्याय जो होतोय ह्याला कोण नेमकं जबाबदार राहणार आहे? तर याचं उत्तर आम्हाला तुम्ही सर्वांनी मिळून द्यावं. आम्ही कुठल्याही प्रकारची पुढची तुमचं उत्तर येत पर कुठल्याही प्रकारची आम्ही हालचाल या ठिकाणी करू शकत नाही. ज्यांनी या ठिकाणी क्रेशर तयार केलेला आहे त्यांना एक सूचना आपण करावी की त्वरित क्रेशर या ठिकाणी बंद व्हावा.
मी नारायण धोंडीबा वरे, कुसगाव ग्रामस्थ. आज या ठिकाणी क्रशरच्या आजूबाजूला चराव रानं आहेत आणि त्या चराव रानावर गवतावर ही जी क्रशरची धूळ पडते त्याच्यामुळं गुरं चारा पण खाऊ शकत नाहीत. दुसरी गोष्ट, आमच्या इथं ही चारही गावं एकसर, व्याहाळी आणि बोरीव कुसगाव ही अटल भूजल योजनेमध्ये गावं आहेत, कारण या गावांना पाण्याची कमतरता आहे.
आणि या क्रशरच्या बाजूला दोन बंधारे आहेत, त्या बंधाऱ्यांचे पाणीसुद्धा गेलेले आहे. हे बंधारे आम्हाला आठ महिने पाण्याची समस्या भागवतात. आत्ता आमच्या गुरांना पाणी प्यायला नाही आणि त्याच्या बाजूने आमची जललक्ष्मीची कॉन्क्रीटची पाईपलाईन गेलेली आहे. ह्या ब्लास्टिंगच्या हादऱ्यामुळं त्या कॉन्क्रीटच्या पाईपला तडे जाऊ शकतात आणि तडे लिकेज व्हायला सुरुवातसुद्धा झालेली आहे. जवळच एकसरची जलमिशन जलजीवन मिशनची पाण्याची टाकी आहे आणि कुसगावची पिण्याची पाणी पाण्याची टाकीसुद्धा जवळ आहे. तर या सर्व गोष्टींचा विचार करून या सर्वांना त्रासदायकच आम्हाला सर्वांना हे क्रशर आहे. आणि ह्या क्रशरची जी अवजड वाहनं आहेत ह्या रस्त्यांना खच्चीकरण त्याचं होतंय आणि रहदारी इतकी मोठ्या प्रमाणात आहे की समोरून जर आमच्या गावचे ग्रामस्थ टू व्हीलरवर आले तर त्या गाड्या आमच्या डायरेक्ट अंगावर जात आहेत. रस्ता कमी असल्यामुळं ह्याचा आम्हाला त्रास होतोय. तर आमच्या सर्व चारी गावांचा विचार करता आमच्या आरोग्याचा, आमच्या राहण्याचा संपूर्ण विचार करून प्रशासनाने हे क्रशर त्वरित बंद करावे.
विठ्ठलवाडी, वाघजाईवाडी, व्याळी, एकसर, पार्टेवाडा आणि आमची असणारी कुसगावची इथं वरे वस्ती ही लोक इथं राहतात. आज आमची इथं शेत जमीन जवळ आहे, एक दहा दहा पंधरा एकर आमची शेत जमीन आहे. एक तर निसर्गाने एवढी हानी केलेली आहे, पाऊस कमी पडतो, पाणी नाही. इकडून एक जललक्ष्मी गेलेली आहे, तिचं पाणी ह्या वर्षी पाऊस कमी झाल्यामुळे लेट आल्यामुळे आमच्या ज्वारी बिऱ्या बघा सगळ्या खराब झाल्यात. इथे क्रेशर चालू आहे, त्या क्रेशरचा एवढा धूळ निघतोय की त्या ज्वारीच्या पिकाच्या कोक्यामध्ये जर ती धूळ गेली तर त्यातून ज्वारी काय येत नाही. बहुतेक इथं एक वीस ते पंचवीस एकरची ज्वारी टोटली खराब झालेली आहे.
क्रशकांच्या धुळीमुळं सगळी धूळ त्या जनावरांच्या चाऱ्यावर जाऊन बसली आहे. तुम्ही निरीक्षण करा, ह्या परिसरात बहुतेक झाडांनी सगळे पांढरं पांढरं शिपत झाले ह्या धुरुळ्यांमुळं. मग कसं जनजीवन व्हायचं इथं? हा, हे काय ओसाड रान आहे का? हे नैसर्गिक रान एवढं माणसांनी आपल्याला दिलंय, तर तुम्ही का असा नुकसान करताय, का माणसांना त्रास देताय?
ते चार गावचे लोक जमलेले आहेत. चार गावांच्या ग्रामपंचायतीचे ठराव झालेले आहेत की हा क्रेशर व्यवसाय हा पूर्णपणे बंद पाहिजे. लोक खूप त्रासलेले आहेत आणि लोकांचे पिकांची खूप प्रमाणात नासाडी झालेली आहे. आणि चार दोन बंधारे इथे आहेत. एक बंधारा एक पाऊण टी एम सीचा आहे आणि एक बंधारा अर्धा टी एम सीचा आहे आणि जललक्ष्मी पाईपलाईन सुद्धा इथे आहे. त्यामुळे लोकांचा पाण्याचा प्रश्न, शेतीचा प्रश्न हा मोठ्या प्रमाणात धोक्याचा झालेला आहे आणि जनजीवन लोकांचं विस्कळीत झालेलं आहे आणि धुळीच्या साम्राज्यामुळं लोकांना खूप धुळीचा त्रास होतो.
प्रशासनाला विनंती करतो की आता या सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे क्रशर जिथं चालू झालंय तिथून तीस मीटर जलजीवन पाण्याचे टाके, साठ मीटरला बांधारा आहे, पा कुसगावचे पाण्याचे टाके, जलसिंचनाची जललक्ष्मी योजना तीस मीटरला आहे. मी प्रशासनाला विनंती करतो की हे क्रशर पूर्णपणे बंद व्हावं. हे जर बंद झालं नाही तर ग्रामस्थांतर्फे आंदोलन वेगळ्या पद्धतीनं पुकारण्यात येईल. आणि दुसरी गोष्ट अशी की एकसर हे वाई तालुका पश्चिम विभागात मोडतं. पश्चिम विभागातील प्रत्येक युवा नेते असू द्या, कुठलाही जे आतापर्यंत जे पंचायत समितीचे सदस्य, उपसभापती, सभापती झाले, त्या सगळ्यांना मी विनंती करतो की एकसर गाव हे प्रत्येक वेळी सगळ्यांच्या पाठीशी उभं राहिलेलं आहे. तसंच एकसर, बोरीव, कुसगाव, व्याळी आणि पार्टेवाडी या पाच गावाचे ग्रामस्थ प्रत्येक वेळी त्यांच्या पाठीशी उभं राहतात. आज जर आमच्यावरती वेळ येत असेल तर या प्रशासनातील प्रत्येक ज्या जे नेते मंडळी आहेत त्यांना आम्ही पश्चिम विभागाचे जे नेते मंडळी आहेत त्यांना विनंती करतो की त्यांनी ह्या गोष्टीत लक्ष घालून ह्याला आम्हाला सपोर्ट करून ही गोष्ट क्रशरखाना पूर्ण व्यवसाय बंद करण्यात यावा.
गाव विठ्ठलवाडी व व्याळी ह्या चारी गावांना ह्या धुळीचा किंवा ज्वारींचा किंवा जनावरांच्या पाण्याचा पिण्याचा किंवा समजा रस्त्याच्या पोरांच्या शाळेतनं येताना ट्रक अंगावनी आणायचं, गटरातनी पोरांनी जायचं का? मग ह्याच्यासाठी की हे सर्व चारी गावांनी विचार केलेला आहे की हे केशर बंद करून टाकायचा.
चारही गावचे ग्रामस्थ जमलेले आहेत. विशेष करून विहाळी बोरीव, एकसर, कुसगाव आणि विठ्ठलवाडी ह्या चारही गावच्या ग्रामस्थांनी मिळून आज या ठिकाणी हे एक वेगळ्या स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी उभं केलेलं आहे. मगाशीच माझ्या अगोदर गावचे लोकनियुक्त सदस्य असतील, गावातील ग्रामस्थ असतील, या सर्वांनी आपापल्या पद्धतीने आपल्याला इथं माहिती दिलेली आहे. मात्र अतिशय धक्कादायक गोष्टी या क्रशरच्या माध्यमातून समोर आलेल्या आहेत आणि हा विषय भविष्यात ह्या चारही गावांच्या दृष्टिकोनातून अतिशय गंभीर ठरणार आहे. ह्या भागामध्ये जेवढी ज्वारी दिसतीये ह्या ज्वारी उगवून येईल का नाही, ह्याचा कडबा बी होणार नाही, इतकी वाईट परिस्थिती आता ह्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. जललक्ष्मीसाठी सारखी एक महत्त्वाची योजना, ज्या योजनेमुळं बऱ्यापैकी पश्चिम भागातील आमच्या ह्या दहा पंधरा गावांना च्या शेतीचा उन्हाळ्यातला प्रचंड मोठा प्रश्न मार्गी लागतो, ती योजना काही फुटावरनं गेलेली आहे. त्याचबरोबर मोठे मोठे पाऊण टी एम सीचे, अर्धा टी एम सीचे बंधारे या ठिकाणी आहेत आणि अशा ठिकाणी एका क्रशरला परमिशन मिळतं, हीच सगळ्यात मोठी आश्चर्यकारक गोष्ट आहे. माझी महसूल विभागाला, त्याचबरोबर संबंधित ज्या विभागांनी इथं परवानग्या दिलेल्या आहेत त्या सर्वांना एक नम्रतेची विनंती राहील की तातडीनं हा क्रशर बंद करा.
हा जर क्रशर बंद झाला नाही तर आता आमच्या जनावरांचे जीव गेलेले, उद्या एखाद्या माणसाचा जीव जाईल ह्याची वाट बघू नका. आम्ही अशा ठिकाणी राहतो, फार जुनी आणि फार लांबची गोष्ट नाहीये, आपल्या समोरचं जिवंत उदाहरण आहे. दोन हजार एकवीस साली जोरमध्ये, गोळेवाडीमध्ये, तुमच्या कोंडावळ्यामध्ये झालेलं प्रकरण आपल्यापासून लपलेलं नाही. हे परत आमच्या ह्या चार गावांसाठी तुम्हाला द्यायचंय का, हाच सगळ्यात मोठा प्रश्न आज खऱ्या अर्थाने इथं ग्रामस्थांच्या समोर उभा राहिलेला आहे. आज आम्ही सर्वजण इथं उपस्थित झालो हे कुठल्याही राजकीय संघटनेच्या नावाखाली किंवा कुठल्याही सामाजिक संघटनेच्या नावाखाली नाही उभे राहिलेलो. आज चार गावचे ग्रामस्थ ह्या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. चार गावच्या ग्रामस्थांनी केलेला हा उठाव आहे. यामध्ये लोकनियुक्त सरपंच, उपसरपंच, सदस्य आहेत, काही वेगवेगळ्या संस्थांच्या गावातल्या सदस्य आहेत, फार चांगले ग्रामस्थ या ठिकाणी उभे आहेत. ही वेडी माणसं नाही आहेत, ह्यांना आपल्या पोराबाळांचं भवितव्य दिसतंय आणि त्या अनुषंगाने त्याचं गांभीर्य समोर लक्षात ठेवून ही सगळी मंडळी तो उपस्थित राहिलेली आहेत. तातडीनं हा क्रशरचा विषय मार्गी लावावा. या क्रशरच्या अनुषंगाने जर महसूल प्रशासनाने लवकरात लवकर कारवाई करून हे बंद केलं नाही तर वेगळ्या स्वरूपाचं, उग्र स्वरूपाचं आंदोलन ह्या भागातील ह्या चार पाच गावचे ग्रामस्थ उभं करतील आणि ते जर उभं राहिलं तर त्यासाठी सर्वस्वी शासन जबाबदार राहील.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.